तर महानगरपालिकेच्या निवडणुका पारदर्शक आणि निष्पक्ष कशा होतात त्याचा अभ्यास करण्यासाठी माजी निवडणूक आयुक्त जी एस सहारिया हे शहरात आले होते. त्यांनी मनपा मुख्यालयात आजी माजी नगरसेवकांची एक बैठक आयोजित करून याविषयी चर्चा केली. यावेळी एम आय एम पक्षाच्या नगरसेवकांना बोलवण्यात आले नसल्याने संतप्त सदस्यांनी निषेध व्यक्त केला.
महानगरपालिकेच्या मुख्य सभागृहात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला शहरातील माजी नगरसेवक आणि उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्या उमेदवारांना चर्चेसाठी बोलावण्यात आले होते. या अभ्यास दौऱ्याविषयी माजी निवडणूक आयुक्त जी एस सहारिया यांनी अगोदरच भूमिका स्पष्ट केली होती की मी कोणत्याही निवडणुकीसंदर्भात आलो नसून माझा निवडणूक आयोगाशी संबंध नाही, फक्त अभ्यासासाठी मी आलोय आणि नागरिक लोकप्रतिनिधी यांच्याशी संवाद चर्चा करून मी जाणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे.
श्री श्रीकांतजी यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी अत्यंत शॉर्ट नोटीसवर मी त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी आज आपल्याला बोलवलं आहे. नंतर लिहा, काय लिहिण्याचं तुम्हाला सांगतो, काही सांगण्यासारखं माझ्याकडे नाही. पत्रकार महोदय इथे आलेले आहेत, काय सांगण्यासारखं नाही, लपवण्यासारखं नाही, काय हरकत नाही. पहिले जो आज बातमी आली त्याबद्दल थोडा खुलासा करतो. बातमीमध्ये विरोधाभास आहे की आयोग सक्रिय आणि खाली लिहिलंय माजी निवडणूक आयुक्त. मी माजी निवडणूक आयुक्त आहे, मी आयोगामध्ये माझे कसलेही संबंध नाही. मी माझे दुसऱ्या कामासाठी ते आलो होतो. युनिव्हर्सिटीमध्ये एक नॅशनल सेमिनार होती, तिथे होतो आणि नंतर एक दुसरा आम्ही काम करत आहोत त्यासाठी मी यांना रिक्वेस्ट केली होती. आणि यामध्ये आम्ही तीन यांना मी राहुल.
या अभ्यास दौऱ्यासाठी आलेल्या जी एस सहारिया यांचं स्वागत प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आले, तर माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी सुद्धा त्यांचं स्वागत केलंय. यानंतर विविध पक्षांच्या नगरसेवकांनी आपापले मत नोंदवले. चर्चेदरम्यान बाहेर एम आय एम पक्षाच्या नगरसेवकांनी निषेध करत आंदोलन सुरू केले असल्याची माहिती मिळताच ही चर्चा आटोपती घेत यावर निवांत बसून चर्चा करण्याच्या सूचना देऊन बैठक संपवण्यात आली. बैठकीनंतर बाहेर असलेल्या एम आय एम पक्षाच्या शिष्टमंडळाशी आयुक्त जी श्रीकांत यांनी भेट घेऊन त्यांची माजी निवडणूक आयुक्त जी एस सहारिया यांची भेट घालून दिली. याविषयी एम आय एम पक्षाचे गटनेते नासिर सिद्दीकी यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मसला था आज आप जो कॉर्पोरेशन में जाना करें बताइए.
देखिए, माजी निवडणूक अधिकारी जो है महाराष्ट्र राज्य के सहारिया साहब, जो एक स्टडी टूर के ऊपर यहाँ पर आए हुए हैं और जो है तो हमने ये बात में अभी मालूम पड़ी थी और यहाँ से हमारे को ये पता चला था कि ऑल पार्टीज़ के लोग जो है तो यहाँ पर उन्होंने बुलाए हैं, लेकिन सिवाय एम आय एम के इन्होंने सारे लोगों को बुलाया था, एम आय एम छोड़कर।
तो बाद में हम लोगों को जैसी पता चला तो हमको ये समझ में आई बात कि यहाँ पर जो है तो यहाँ का जो अधिकारी है, जो भी ज़िम्मेदार ऑफिसर था यहाँ का निवडणूक अधिकारी महानगर पालिका, उसकी तरफ से बहुत बड़ी गलती हुई। आके हमने हमारा जो है तो यहाँ पर एहतजाज किया और यहाँ पर जो है तो निदर्शन किया थोड़ी देर के लिए। उसके बाद में कमिश्नर साहब खुद आए और उन्होंने बाज़ाब्ता लिटरली माफ़ी मांगी बेचारों ने हमको, ये मतलब कि हमारे से गलती हुई कहीं ना कहीं और हम जो है तो सॉरी बोलते हैं कि एम आय एम पक्ष के ज़िम्मेदारों को यहाँ बुलाया नहीं गया। हम यही बात समझते हैं कि जो भी ऑफिसर इसके ज़िम्मेदार था वो कहीं ना कहीं जो तो एम आय एम पक्ष से जो है तो कहीं ना कहीं आ, उसको ऐसा डर था कि एम आय एम पक्ष सीधी और साफ बात करने वाली है। इन्होंने जो है तो इनके सामने सत्ताधारियों को और उनके जो पोपट होते हैं या उनके जो दलाली करते हैं उन्हीं लोगों को बुलाया था, एम आय एम पक्ष को इसीलिए नहीं बुलाया था। लेकिन बाद में इसके अंदर मध्यस्थता करते हुए कमिश्नर जी श्रीकांत साहब ने हम लोगों से माफ़ी भी मांगी और बात साथ में बिठाया और बात की, तो कहीं ना कहीं जाके अभी हम लोग जो है तो अपने जो स्टैंड से जो है तो वापस हुए। लेकिन जो अधिकारी है हमने डिमांड रखी है और लेटर भी दिया है कि वो अधिकारी के ऊपर कार्रवाई होना चाहिए।